हिंसा कुणालाच आवडत नाही आणि कोणी स्वतःहून हिंसा करायला जात नाही. पण कुठेतरी जेव्हा तुमच्या भाषेचा, तुमच्या संस्कृतीचा अपमान होतो, तेव्हा त्या पलीकडे लोकांकडे दुसरा मार्ग नसतो आणि म्हणून कदाचित तो झाला असेल. मी महाराष्ट्र इथं दिल्लीत आलेलो आहे. दिल्लीत मी इतर लोकांशी मराठीत संवाद साधणार नाही, कारण की मला माहिती आहे या जागेची भाषा हिंदी आहे आणि हिंदीत आपण सहज संवाद साधेल. पण जेव्हा तुम्ही महाराष्ट्रात जातात, तिथे एक मराठी संस्कृती आहे, त्या राज्याची ऑफिशियल भाषा, राजकीय भाषा जी आहे ती मराठी आहे. आज मी तुम्हाला कुठेतरी रस्त्याने जातो आहे, चार लोक येतील आणि तुम्हाला विचारतील, ए मराठीत बोल, असा भाग होत नाही. बऱ्यापैकी त्या सर्व लोकांना महाराष्ट्रात फ्री ऑफ चार्जमध्ये तुम्हाला हेल्थ केअर सर्व्हिसेस मिळतात. त्या लोकांना तिथे त्यांच्या मुलांना एज्युकेशन तिथे फ्री ऑफ चार्जमध्ये मिळतात. तिथे PDS सिस्टीममध्ये त्यांना अन्नधान्य फ्री ऑफ चार्जमध्ये मिळतं. ह्या सर्व गोष्टी आपणच देतोय की मग लँग्वेज टेररिस्ट हा शब्द माझे मित्र माझ्याबद्दल वापरताना मी बघितलेला आहे.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं PublicMicMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण मराठी वर्सेस हिंदी आणि हिंदी कंपल्सरी या संपूर्ण मुद्द्यावरती देशातली राजधानी दिल्लीमध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन तिथल्या लोकांशी बोलत आहोत. आज आपण आलो आहोत जवाहरलाल नेहरू विद्यापीठ याने JNU. JNU कसल्याही इंट्रोडक्शनची याला गरज नाही आहे. आज JNUमध्ये छत्रपती शिवाजी महाराज अध्यासन केंद्राचं फाउंडेशन ले डाऊन सेरेमनी होती. त्याच्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री DevendraFadnavis इथं आलेले होते आणि आपण JNUतलेच विद्यार्थ्यांशी बोलणार आहोत त्या विषयावरती की मराठी वर्सेस हिंदी. कारण की आपण आज इथे एक गोष्ट बघितली की जो विरोध होत होता तो DevendraFadnavis, BJP, RSS या सगळ्यांना, पण त्याचबरोबर तिथे एक मुद्दा असा होता की मराठी हिंदी वादातनं Mumbai मध्ये राहणारे जे काही हिंदी भाषिक लोक आहेत त्यांना मारलं जातं आहे, असा आरोप आयसाने केलेला होता आणि त्याच्यावरूनच आपण आज स्टुडंटशी बोलणार आहोत. काय वाटतं, जे JNUतल्या विद्यार्थ्यांनी असं म्हटलं की Mumbai मध्ये हिंदी भाषिक लोकांना मराठी भाषा येत नाही म्हणून मारलं जातं आणि म्हणून त्यांनी एवढी मोठी रॅली आज इथं काढलेली होती, हा देखील एक मुद्दा होता.
नाही, खरं म्हणजे जर आपण बघितलं तर मराठी येत नाही किंवा समोरचा व्यक्ती मराठी बोलत नाही म्हणून हिंसा होत नाही. समोरचा व्यक्ती जर का तुमच्या मराठी भाषेचा, मराठी संस्कृतीचा जर अपमान करत असेल, त्यांच्या बोलण्यातून तो अपमान जाणवत असेल, तेव्हा कुठे कधीतरी हिंसा वगैरे होतात. खरं म्हणजे तर हिंसेचा आपण सर्वच जण मनापासून म्हणजे आपण त्याला नाही म्हणतोच. आणि हिंसेचं म्हणजे हिंसा कुणालाच आवडत नाही आणि कोणी स्वतःहून हिंसा करायला जात नाही. पण कुठेतरी जेव्हा तुमच्या भाषेचा, तुमच्या संस्कृतीचा अपमान होतो, तेव्हा त्या पलीकडे लोकांकडे दुसरा मार्ग नसतो आणि म्हणून कदाचित तो झाला असेल. त्याचा आम्ही निषेधच करतो. पण कुठेही जेव्हा हिंदी भाषिक किंवा कुठलेही भाषिक एका नवीन ठिकाणी जाता आहेत, ती जागा त्यांना जेवण देत आहे, ती जागा त्यांना एक नवीन नोकरी देते आहे, ती जागा त्यांना उत्पन्नाचे साधन प्रोव्हाइड करत आहेत, अशा वेळेला त्यांचीसुद्धा ती जबाबदारी आहे की तिथे जाऊन ती भाषा शिकणं, ती भाषा समजण्यासाठी प्रयत्न करणं किंवा ते बोलण्याचा एक प्रयत्न करणं, एक सार्थक प्रयत्न करणं, तो त्यांच्या बोलण्यातून किंवा वागण्यातून दिसायला हवा. बस तेवढी एक छोटीशी मागणी असते, जेणेकरून ती जी संस्कृती आहे ती टिकेल आणि ते उत्तमपणे समोर जाईल. बस एवढाच प्रत्येकाचा एक मानबिंदू असतोच. पण आता कधी कधी खूप जास्त ओढातोण होत आहेत, समोरचे लोकंसुद्धा खूप जास्त हिंसक होतात की नाही नाही आम्ही बोलणारच नाही, अशा वेळेला कदाचित मग तो चोप बसलेला असेल तर ते होऊ शकतात.
पण आता ज्या पद्धतीनं मी JNUमध्ये बऱ्याच लोकांशी बोललो, त्यांचं असं म्हणणं आहे की हिंदी आम्ही तिथे जाऊन मराठी का बोलावी?
म्हणजे मराठी आम्ही बोलणारच नाही किंवा आम्ही मराठी का शिकावी, हा जो सूर आहे हा कितपत योग्य आहे? आणि त्याच्यासाठी इथं आंदोलन करणं हे पण कितपत योग्य आहे?
चुकीचं आहे. खरं म्हणजे तर तुम्ही आता फॉर एक्झाम्पल मी महाराष्ट्र इथं दिल्लीत आलेलो आहे. दिल्लीत मी इतर लोकांशी मराठीत संवाद साधणार नाही, कारण की मला माहिती आहे या जागेची भाषा हिंदी आहे आणि हिंदीत आपण सहसा संवाद साधेल. पण जेव्हा तुम्ही महाराष्ट्रात जातात, तिथे एक मराठी संस्कृती आहे, त्या राज्याची ऑफिशियल भाषा, राजकीय भाषा जी आहे ती मराठी आहे. त्या कारणाने तुम्ही एक प्रयत्न दाखवणं, कारण की जर का तुम्हाला तिथल्या लोकांशी असिमिलेट व्हायचं असेल, आज मी जाऊन तुम्ही तिथे नोकरी करणार आहात, तुम्ही तिथल्या लोकांना सर्व्हिस प्रोव्हाइड करणार आहात, तुम्ही तिथल्या लोकांसाठी मॅन्युफॅक्चरिंग वगैरे करणार आहात, म्हणजे काय, तुम्ही डायरेक्टली सर्व्हिस कोणाला देताय? तिथल्या लोकांना. जर का तिथल्या लोकांनाच ती सर्व्हिस व्यवस्थितपणे मिळत नसेल, कारण की फक्त भाषा हे संवादाचंच एक माध्यम नाही आहे, त्यासोबत भाषा खूप साऱ्या गोष्टी सोबत घेऊन येतात, भाषा संस्कृती घेऊन येतात, भाषा एक वेगवेगळे उद्योगधंदे घेऊन येतात, भाषा सर्व्हिसेस घेऊन येतात आणि त्या भाषेच्या माध्यमातूनच त्या लोकांपर्यंत त्या सर्व्हिसेस पोहोचतील ना. जर का तुम्ही तेच करू शकत नाही तर मग त्याला अर्थ काय? आणि खरं म्हणजे तर तुम्ही फक्त एक तुमच्याकडनं प्रयत्न तरी दाखवात की आम्हाला हो, त्या भाषेबद्दल आम्हाला सन्मान आहे, आम्ही त्या भाषेचा सन्मान करतो आणि आम्ही प्रयत्न करू की ती भाषा आम्ही शिकण्याचा एक सार्थक प्रयत्न करू. तुमच्याकडनं तेवढीच एक अपेक्षा आहे. आणि तुम्ही जर का ते सुद्धा पूर्ण करू शकत नसाल तर मग बऱ्यापैकी याच गोष्टींमुळे दोन लोकांमध्ये किंवा दोन संस्कृतींमध्ये ओढाताण होतात आणि संघर्ष निर्माण होतो आणि त्यामध्ये नुकसान सर्वांचंच होईल.
तुम्ही दिल्लीत राहता, तुम्ही दिल्ली, तुम्हीच म्हटलात की हिंदी आम्ही शिकतोय, आम्ही हिंदी बोलतो, बरोबर? पण असं का होतं की हिंदी भाषिक जी कामगार लोकं आहेत ती Mumbai त येतात, तसेच ते बेंगळुरूमध्ये जातात, ते चेन्नईमध्ये जातात, ते केरलामध्ये जातात किंवा आंध्र प्रदेशमध्ये जातात, तिथे त्यांना मारहाण होते. गुजरातमध्येही जातात, तिथेही मारहाण होते, तिथेही त्यांना भाषेची बंधनं समजा बोलण्यासाठी, आणि ती अपेक्षा बरोबर देखील आहे. पण त्याचं चित्र म्हणजे तुम्ही जेव्हा राजधानीतनं हे बघतात, हिंदी मीडिया याला इतकं वरचढून करून सांगतो का?
बिलकुल, खूप जास्त. म्हणजे खरं म्हणजे तर आज मी तुम्हाला कुठेतरी रस्त्याने जातोय, चार लोकं येतील आणि तुम्हाला विचारतील, "ए मराठीत बोल." असा भाग होत नाही. खरं म्हणजे तर काय होतं की बऱ्यापैकी जेव्हा तुम्ही कुठल्यातरी एका संस्थेकडे किंवा फॉर एक्झाम्पल आपण बँकेचं उदाहरण घेऊयात. स्टेट बँकेकडे मी गेलो, तिथे एक हिंदी भाषिक तिथला मॅनेजर आहे. मी त्याला काहीतरी मराठीत संवाद साधण्याचा प्रयत्न केला आणि तो मला जबरदस्ती म्हणतो, "नाही, नाही, मला मला मराठी येत नाही, तुम्ही हिंदीत बोला." तुम्ही तिथल्या व्यक्तीला, ज्याला तुम्ही तिथे मराठी लोकांना सर्व्हिस प्रोव्हाइड करताय, त्या लोकांकडनं जर काही अपेक्षा करत असेल, कारण की तिथे त्यांना सर्व्हिस प्रोव्हाइड करणारा एक हिंदी भाषिक आहे आणि तो मराठी जाणत नाही, म्हणून त्या लोकांनी हिंदी शिकावी सर्व्हिस घेण्यासाठी म्हणून, हे कितपत योग्य वाटते तुम्हाला? आणि बऱ्यापैकी काय होतं, जेव्हा संघर्ष कधी निर्माण होतो, संघर्ष निर्माण होतो जेव्हा तुम्ही समोरच्या भाषेचा अपमान करता. तुम्ही जेव्हा शिरजोरी दाखवतात की नाही नाही, मला गरज नाही आणि मी शिकणार नाही, तुम्ही माझ्याशी बोलण्यासाठी तुम्ही हिंदी शिका, कारण की मी तिथनं आलेलो आहे इथे.
यात कितपत योग्य वाटतं? म्हणजे एक साध्या माणसाला सुद्धा कळेल. जर का आता मी स्वतः महाराष्ट्रातून इथे आलेलो आहे, दिल्लीत आलेलो आहे आणि दिल्लीत मी हिंदीत बोलतो, कारण की मला माहीत आहे इथली भाषा काय आहे, हिंदी आहे. तशाच प्रकारे तुम्हाला जर का एवढं साधं एक समजत नसेल, म्हणजे मग हे तर कसं झालं आहे, इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं, इंग्रज स्वतः इंग्लंडमधून आलेत आणि त्यांनी इथे येऊन म्हणालेत की तुम्हाला सर्वांना इंग्रजी शिकवतो आणि त्यांनी सर्वांना इंग्रजी शिकवली. उद्या चालून आता हिंदी भाषिक, कारण की त्यांना इथे बऱ्यापैकी समजा रोजगाराच्या एवढ्या संधी उपलब्ध नाहीत, म्हणून ते रोजगारासाठी तिथे येतात आणि मग ते आपल्यावर शिजोरी करतात की नाही नाही, आम्हाला तुम्ही रोजगार द्या आणि तुम्हीच आमची भाषा शिका, जेणेकरून मग आम्हाला तुमच्या इथे व्यवस्थित काम करता आलं पाहिजे किंवा केलं जाईल. आणि हा शिरजोरीपणा हा कितपत योग्य आहे? आणि बऱ्यापैकी आता हिंदी मीडिया, कदाचित मला त्याच्यामागे त्यांचा काही प्रोपगंडा असेल किंवा काय नाही माहिती नाही, किंवा त्यांची एक सहानुभूती आपल्या लोकांबद्दल किंवा इथल्या लोकांबद्दल असेल, म्हणून त्याला खूप उन्मादाने किंवा खूप मोठ्या प्रमाणात करून असं दाखवतात आणि ते आढळलं गेलेलं आहे. बऱ्यापैकी कुठल्याही गोष्टीचा किंवा कुठल्याही घटनेचा एक कॉन्टेक्स्ट न घेता त्याला खूप मोठं करून दाखवणं हे खूपदा निदर्शनास आलेलं आहे आणि ते मराठी मीडियाने म्हणजे उत्तमपणे ते दाखवलेलं सुद्धा आहे की कशा प्रकारे दोन गोष्टी ज्या मराठीत बोलल्या जातात त्याचा एक विपर्यास करून त्याला मोठं करून दाखवतात. आणि मी सुद्धा प्रामाणिकपणे सांगतोय, मी दोन तीनदा हे म्हणजे अनुभवलेलं आहे स्वतःसुद्धा की जेव्हा काहीतरी एक आउट ऑफ कॉन्टेक्स्ट गोष्टी घेऊन त्याला खूप मोठं करून दाखवल्या जातात, जेणेकरून तिथल्या लोकांच्या प्रती किंवा मराठी भाषिकांच्या विरोधात एक लोकांमध्ये थोडी तीव्र अशी भावना निर्माण होईल. लँग्वेज टेररिस्ट हा शब्द माझे मित्र माझ्याबद्दल वापरताना मी बघितलेला आहे की हे बघ, हे लँग्वेज टेररिस्ट आहेत. पण कुठल्याही गोष्टीचा एक कॉन्टेक्स्ट माहीत नसताना हे सगळं बोलणं हे खरंच चुकीचं आहे.
हा, म्हणजे निशिकांत दुबे म्हणतो की इथं या, मग पटक पटक के मारेंगे. मग तिथं जर RajThackeray म्हटले की नाही तुम्ही या मग आम्ही बघू, तर राज ठाकरेचं भाषण ते दाखवलं जातं, पण निशिकांत दुबेवर FIRची गोष्ट बोलली जात नाही.
बरोबर, बिलकुल. आणि ते खरं चुकीचं आहे. आता खरं म्हणजे त्यात ते सत्तेत असतील कदाचित, त्या कारणाने असं काहीतरी असेल, किंवा राज ठाकरेंचं नाव अगोदरपासनं फक्त हिंसेसाठी इथे हिंदी मीडियाने खूप उढून ठेवलेलं आहे, कदाचित त्या कारणाने असेल. कारण की मला RajThackeray आवडतात खरं म्हणजे, तर कुठल्याही पॉलिटिक्सच्या बाहेर जाऊन मला खरंच मनापासून आवडतात आणि I love the way he talk, I love म्हणजे ज्या प्रकारे त्यांनी मराठीचा मुद्दा असेल किंवा महाराष्ट्र संस्कृतीचा मुद्दा असेल तो समोर ठेवलेला असेल, मला खरंच आवडतो. आणि मला कुठल्याच बाबतीत त्यांचं कुठे असं चुकीचं वागणं दिसत नाही. बऱ्यापैकी जर का तुम्ही प्रामाणिकपणे, आम्ही स्टार्टिंगला काय, आम्ही नम्रपणेच तुम्हाला सांगतो की मराठी शिकण्याचा एक प्रयत्न करा, मराठी भाषेचा अपमान करू नका. तुम्हाला ते कळत नसेल, त्यानंतर तुम्ही शिरजोरी करत असाल, तुम्ही स्वतःचा एक मोठेपणा दाखवत असाल आणि आमच्यावरच एक स्वतःचं म्हणजे वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न करत असाल, तर मग त्यावेळेला थोडंसं आपल्याला आपला स्वाभिमान जपण्यासाठी थोडंसं का होईना कठोर व्हावं लागेल. आणि त्या बाबतीत काही चुकीचं नाही, वावगं नाही, मला नाही असं वाटत. आणि निशिकांत दुबे सरांचं जे काही त्यांनी वक्तव्य केलं ते खरं चुकीचं आहे. म्हणजे तुम्ही हे दाखवणं समोरच्याला की नाही नाही तुमच्यामुळे, म्हणजे त्यांच्यामुळे आम्ही महाराष्ट्रांनी म्हणजे स्वतःचं एक गाठलं आहे फार मोठं, म्हणजे महाराष्ट्राला जे काही भेटलेलं आहे त्या त्या लोकांमुळे भेटलं आहे, म्हणजे यात त्यांचं डोकं कितपत आहे ते दिसतंच.
हो, म्हणजे असं बोललं जातं की महाराष्ट्राची जी काही अर्थव्यवस्था आज आहे ती उत्तर भारतातल्या कामगारांमुळे आहे आणि ते कॉन्ट्रीब्युशन निघून जाईल अशा पद्धतीने ते चित्र रंगवलं जातं.
नाही, बऱ्यापैकी मग मी जास्त यावर काही बोलल्यापेक्षा किती लोकं महाराष्ट्रात येतात काम करायसाठी आणि ते कुठलं काम करतात हे सुद्धा बघितलं पाहिजे. किती प्रकारे ते आपल्याला अर्थव्यवस्थेमध्ये कितपत त्यांचं योगदान आहे किंवा महाराष्ट्रच त्यांना पोचतो आहे का हे सुद्धा बघितलं पाहिजेत. कारण की बऱ्यापैकी सर्व लोकं जे तिथे काम करायला येतात, most of the people are in unorganised sector. Unorganised sector तुमच्या इकॉनॉमीला कितपत त्यामध्ये म्हणजे भरचट करतोय किंवा भर घालतोय ते आपण बघितलं पाहिजे. आणि बऱ्यापैकी त्या सर्व लोकांना महाराष्ट्रात फ्री ऑफ चार्जमध्ये तुम्हाला हेल्थ केअर सर्व्हिसेस मिळतात. त्या लोकांना तिथे त्यांच्या मुलांना एज्युकेशन तिथे फ्री ऑफ चार्जमध्ये मिळतात. तिथे PDS सिस्टीममध्ये त्यांना अन्नधान्य फ्री ऑफ चार्जमध्ये मिळतं. ह्या सर्व गोष्टी आपणच देतोय की मग. आणि ह्या गोष्टीचं कसं आहे, म्हणजे त्यांना इथे कदाचित असेल की ते नॉर्थ इंडियामधून निवडून आलेले आहेत आणि त्यांना स्वतःचं दाखवायचं आहे की हमने भी पलटकर जवाब दिया, ते दाखवायसाठी कदाचित तसे वक्तव्य केलं. पण त्यांना कदाचित त्यांच्या मनात त्यांनासुद्धा माहिती असेल की त्यांच्या माथे आपण आहे, आपल्या आपल्या माथे ते नाहीत, असं त्यांना स्वतःला सुद्धा माहितीच असेल. कारण की आज सुद्धा महाराष्ट्र बऱ्यापैकी GSTमध्ये सुद्धा सर्वात जास्त आपण प्रोव्हाइड करतोय. महाराष्ट्र अनेक वर्षांपासून अग्रणी राहिलेला आहे, पुरोगामी राहिलेला आहे, विचारांमध्ये सुद्धा समतेचा विचारसुद्धा आपण समोर ठेवलेला आहे. महाराष्ट्र भारतासाठी आपण लढलेलो आहेत, आपण तलवारी हातात घेतलेल्या आहेत. त्या कारणाने त्यांना कमीत कमी तेवढं ते कृतज्ञता असायला हवी. प्रामाणिक तेवढंच मत आहे.
JNUमध्ये शिवाजी महाराजांच्या नावाचं एक अभ्यास केंद्र, काय वाटतं?
खूप भारी वाटतंय, खरंच खूप भारी वाटतंय. म्हणजे मी तेवढ्यासाठी इथे आलो आहे, म्हणजे हा प्रोग्राम बघण्यासाठी, आणि जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांना प्रत्येक ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांचा पुरस्कार केला गेला पाहिजे. कारण की त्यांनी जी शिकवण आपल्याला दिलेली आहे, त्यांनी फक्त म्हणजे हातात तलवारी घेऊन लढलेलेच नाहीत, तर त्यांनी एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सिस्टम आपल्याला दिलेली आहे. त्यांनी जे शिकवण आपल्याला घातलेली आहे, त्यांनी जे स्वराज्य म्हणजे प्रत्येक ठिकाणी विरोध असताना सुद्धा एक स्वराज्य निर्माण केलं, तर विस्तार केला आणि ते जपून ठेवलं. आणि ती जर का इतर आपण विद्यार्थ्यांना किंवा लोकांपर्यंत पोहोचवत नसू तर मग त्यात कुठेतरी आपलं नुकसान आहे. समोर येणाऱ्या पिढीला हे कळायला पाहिजे. आणि JNU राजधानीच्या ठिकाणी आहे, अशा ठिकाणी की NRF रँकिंगमध्ये नेहमी एक फर्स्ट पोझिशनवर ही युनिव्हर्सिटी राहिलेली आहे. इथे बऱ्यापैकी पूर्ण भारतातून विद्यार्थी येतात, म्हणजे कानाकोपऱ्यातून, भारताच्या कानाकोपऱ्यातून आणि विदेशातून सुद्धा विद्यार्थी येतात. ते विद्यार्थी जर स्ट्रॅटेजिक मीन्स सिस्टीम कशा प्रकारे होती शिवाजी महाराजांची, त्यांची युद्धनीती कशा प्रकारे होती, कुठल्या परिस्थितीत त्यांनी हा लढा दिला आणि तो टिकवून ठेवला, स्वराज्य कशा प्रकारे निर्माण केलं, ह्या गोष्टी जर का त्यांना कळत असतील, त्यांच्यामार्फत का होईना पण पूर्ण भारतात आणि पूर्ण देशात जर का पोहोचत असतील, तर त्यात महाराष्ट्राची संस्कृती समोर जाते, महाराष्ट्र धर्म हा वाढतोय, हे सुद्धा आपल्याला समजतंच की. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना जसं आज आपण पुजतो, पूर्ण भारताने पुजायला हवं, म्हणजे एक देव म्हणून नाही पण एक माणूस म्हणूनच की किती कर्तृत्ववान तो माणूस होतात ते कळायला पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये ते जे गुण आहेत ते सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाचे आहेत आणि ते गुण रुजवल्या गेले पाहिजेत. आणि त्याच्यासाठी हा पुढाकार महाराष्ट्र शासनाने असेल किंवा JNUने घेतला असेल, हे खरंच अभिमानास्पद आहे आणि त्याच्यासाठी त्यांचंही खूप मनापासून अभिनंदनसुद्धा आणि धन्यवादसुद्धा.
Thank you.
JNUमध्ये आपण एक वेगळा विचारसुद्धा बघितला आणि मराठी हिंदीबरोबरच शिवाजी महाराजांचं नाव JNUमध्ये त्या असलेल्या अध्ययन केंद्राला शिवाजी महाराजांचं नाव असणं ही किती अभिमानाची गोष्ट आहे महाराष्ट्रासाठी, प्रत्येक जगाच्या पाठीवर राहणाऱ्या प्रत्येक माणसासाठी. आणि ते इथं फिरत असताना, इथं लोकांशी बोलत असताना ते जाणवत देखील होतं आणि फार लोकांच्या भावना देखील खूप छान होत्या. अशाच वेगवेगळ्या विषयांवरती, वेगवेगळ्या टॉपिक्सवरती आपण लोकांशी बोलत राहू आणि.